नमस्कार, आपण पाहता बालाजी न्यूज मराठी. त्र्यंबकेश्वर येथे एका पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ बार्शीत आज पत्रकार संघटना एकत्र आली. पत्रकारांनी एकमुखाने या घटनेचा निषेध व्यक्त केला व प्रशासनाला निवेदन देत कठोर कारवाईची मागणी केली.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे अ, काही अ, मीडियाचे अ, पत्रकार बंधू त्या ठिकाणी त्यांच्या कामानिमित्त गेले असता त्या ठिकाणच्या पार्किंगमध्ये कार्यरत असणारे काही कर्मचारी यांनी त्यांच्यावरती अ, जो अ, भ्याड हल्ला केला होता, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कारवाई होण्याकरिता बार्शी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, सर्व अ, मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियांचे सर्व पत्रकार बंधूंनी आज या ठिकाणी अ, निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. अत्यंत चुकीची घटना आहे. अलहिदा त्यांच्यावर शासनाकडून कारवाई झालेलीच आहे. मात्र अ, पत्रकार बंधूंनी जो काही निवेदन या ठिकाणी पुढे अशा घटना होऊ नयेत याकरिता जो निवेदन दिलेला आहे तो तातडीने शासनाकडे पाठवत आहे.
पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून कार्य सर्वांना सुपरिचित असलेल्या पत्रकारावरील हल्ले अलीकडील काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसून येत आहे. नुकताच त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी गेलेल्या डिजिटल मीडियाच्या प- अनेक पत्रकारावर तेथील गावगुंडाकडून भ्याड हल्ला करण्यात आला. त्यामध्ये अनेक पत्रकार जखमी झालेले आहेत. त्या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही बार्शी येथील सर्व पत्रकार सर्वप्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो. त्या गावगुंडावर प्रशासकीय पातळीवर कायदेशीर कारवाई सुरू आहे, मात्र त्या का- गावगुंडावर अ, जे पत्रकार संरक्षण कायदा आहे त्या कायद्यानुसार कारवाई व्हावी, त्याला त्याची जरब बसावी व समाजातील लोकांकडून लोकशाहीचं काम करणाऱ्या पत्रकारावर हल्ले होऊ नयेत यासाठी प्रशासनाने व शासनाने यावर उचित कार्यवाही करणे गरजेचं आहे. आज आपण पाहतो, महापूर असो, एखादी जळिताची घटना असो, एखादी दुर्घटना असो, अनेक ज्या ठिकाणी अशा दुर्घटना घडतात त्या ठिकाणी सर्वात अगोदर पोहोचण्याचं काम हे पत्रकार करत असतात आणि त्या पत्रकारावरती जर अशा पद्धतीने बॅड हल्ले होत असतील तर या घटनेचा आम्ही मनापासून जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि मी आपल्या अशा आपल्या सर्वांच्या वतीनं शासनाला एक विनंती करतो की अशा घटनाची पुनरावृत्ती होणार नाही व असे पत्रकार हल्ले वाढणार नाहीत यासाठी कठोरात कठोर कायदे करून त्याची प्रामाणिकपणे कायदेशीर अंमलबजावणी व्हावी, तरच त्या कायद्याला आणि त्या प्रक्रियेला अर्थ राहणार आहे. नाहीतर कायदे जे आहेत ते कायद्याची जर अंमलबजावणी होणार नाही तर कायदे हे कुचकामी आहेत असं मी म्हणेन. तर त्यासाठी मी विश पुन्हा एकदा विनंती करेन की याबाबत योग्य ती प्रशासनाने शासकीय पातळीवरून कायदेशीर कार्यवाही करावी, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, या दृष्टीने शासनाने काम कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकारावर बॅड हल्ल्याचा.
जाहीर निषेध.